आताच आपल्या सगळ्यांच्या समक्ष नातेवाईकांची भेट घेतलेली आहे त्यांच्या मला तर असं वाटतं की हा नीचपणाचा कहर आहे पोलीस अधिकाऱ्यांशी देखील मी चर्चा केलेली आहे तीन गणांना अटक केलेली आहे दोन लोक जे फरार आहेत त्या दोन लोकांसाठी सहा पथकं तयार केलेली आहे आणि मला सगळ्यांनाच अशी अपेक्षा आहे की पुढच्या सव्वीस तासामध्ये त्यांना देखील जेलमध्ये टाकण्यामध्ये आमचे पोलीस यशस्वी होते परंतु हे जरी असलं तरी जो निगृहपणा दाखवलेला आहे जो अतिशय नीचपणा केलेला आहे त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे आणि हीच भूमिका मी त्यांच्या वडिलांशी देखील बोललोय त्यांच्या काकांशी देखील बोललेलो आहे ते आणि माझं तर मत असं आहे की अशा पद्धतीचं धाडस भविष्यामध्ये कोणी करू नये अशा पद्धतीची शिक्षा या पाचही लोकांना झाली पाहिजे सुदैव एक आहे की दहा महिन्याचं जे बाळ होतं ते आता यांच्या ताब्यामध्ये पोलिसांनी दिलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम कायमस्वरूपी समाजावर होत असतो आणि म्हणून मी पोलिसांशी देखील चर्चा केली की नुसतं पाच जणांपुरतं तपास न थांबवता अजून याच्यामध्ये काही कंगोरे आहेत का त्याचा देखील तपास पूर्ण पोलीस करतील तसं गायकवाड साहेबांची देखील माझी चर्चा झालेली आहे ते देखील इथे उपस्थित आहेत आणि घरच्यांची चर्चा केल्यानंतर पोलिसांच्या तपासाबाबत त्यांनी समाधान देखील व्यक्त केलेली आहे परंतु शेवटी साहजिक केलेली व्यक्ती ज्या निभृणपणानं मारहाण झाली ती परत येऊ शकत जरी नसली तरी भविष्यामध्ये या घरावर जो फार मोठा आघात झाला आहे तो भविष्यात कुठेही होऊ नये किंवा याची पुनरावृत्ती होऊ नये यांनी देखील याची देखील पोलिसांनी दखल घेतली पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आमचं पोलीस डिपार्टमेंट काम करत आहे मी देखील शासनाच्या वतीनं त्यांच्या कुटुंबाला धीर देताना सांगितलेलं आहे की आम्ही सगळे शासन तुमच्यासोबत आहे वैयक्तिक आम्ही तुमच्यासोबत आहोत परंतु ही प्रवृत्ती ठचली पाहिजे या नीजपणाला शिक्षा झाली पाहिजे ही आमची सगळ्यांची माहिती सर काय सांगाल की गेल्या काही दिवसापासून अशा घटनांमध्ये जे आहे ते वाढ होतं आता नुकतंच त्या विषय प्रकरण जे आहे ते झालं देखील झाला मात्र मंगेशकर रुग्णालयावर पुढली कारवाई झाली एक डॉक्टर दोन विषय आहेत मंगेशकर हॉस्पिटल मध्ये जो विषय झाला तो मला असं वाटत की वेगळा आहे आणि हा विषय जो आहे तो वेगळा आहे त्यासाठी झगडावं लागल की एफ आय आर घेण्यासाठी हा जो विषय आहे हा विकृतपणाचा कळस आहे हा नीजपणाचा कळस आहे अशा पद्धतीने एक वर्षामध्ये स्वतःला पैसे मिळाले नाही स्वतःला गाडी मिळाली नाही स्वतःला मोबाईल मिळाले नाही फ्लॅब मोबाईल मिळाला नाही म्हणून अशा सुशिक्षित कुटुंबानं जे राजकारणामध्ये दुनियेचे कैवारी म्हणून फिरत असतात अशा लोकांनी अशा पद्धतीचा अत्याचार करणं म्हणून मी त्याला शब्द प्रयोग केला की हा नीचपणाचा कळस आहे आणि या नीचपणाला शिक्षा झाली पाहिजे ही शासनाची भूमिका आहे आमची सगळ्यांची भूमिका आहे राजेंद्र प्रमुख आरोपी आहेत जातात एका राष्ट्रीय पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि अजूनही ते फरार आहेत दोन हजार चोवीस मध्ये देखील त्यांच्या मोठ्या सुविधी पोलिसांमध्ये तक्रार दिली होती तेव्हा काही झालं नाही तेव्हा जर का पोलिसांनी काळजी घेतली असती कारवाई केली असती तर असा प्रकार घडला नसतात असं देखील म्हटलं यामध्ये कुठच्याही पक्षाचा कुठचा जरी कार्यकर्ता असाल त्याला काही सर्टिफिकेट दिलेलं नाही असं करायचं त्याच्यामुळे त्याचा जो काही राजकीय आवाका का असेल किंवा अन्य काय असेल त्याच्याशी निगडीत न राहता कठोर कारवाई पोलिसांनी केली पाहिजे हीच आमची भूमिका आहे आणि त्यावेळी तसं पोलिसांनी का केलं नाही या संदर्भातली आज जरी माहिती माझ्याकडे नसली त्याची माहिती आम्ही नक्की घेऊ परंतु राजकीय फुडाऱ्यानं असं करावं असं कुठं नाही आहे हा निघृणतेचा जो कळस गाठलेला आहे हा खरोखरच मला असं वाटतं की अमानुषपणा आहे आणि मी पुढारी आहे मी राजकीय नेता आहे मी कुठल्या तरी पक्षामध्ये काम करतो म्हणजे मला या सगळ्या मुभा आहेत असं चित्र भविष्यामध्ये कुठेही निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी दक्षता घेऊन ही जी कारवाई आहे ही कठोर केली पाहिजे आणि जे आरोपी आहे ती शिक्षेपर्यंत पोहोचले पाहिजे की हा आलंय शेवटी कोण यावं कोण जावं हा प्रत्येकाचा प्रश्न आहे पण मी जर शासन म्हणून प्रतिनिधी म्हणूनच सांगतोय की कोण आलं आणि कोण जरी को आलं नसलं तरी या नालायक लोकांना विकृत लोकांना शिक्षा झाली पाहिजे ही शासनाची भूमिका आहे आणि मगाशी जो आपण प्रश्न विचारला की जे दोन फरार आहेत त्यांचं काय होणार आहे मला पूर्ण खात्री आहे की येत्या काही तासामध्ये त्यांना देखील अटक होईल आणि सगळी मंडळी शिक्षेपर्यंत पोचतील अशा पद्धतीची कारवाई पोलीस डिपार्टमेंट करेल